मालेगाव अत्याचार प्रकरणामध्ये एक धक्कादायक सत्य उघड झालंय. जेव्हा पीडित मुलीची आई म्हणजेच प्रज्ञाची आई त्यांची मुलाखत घेण्यात आली तेव्हा जे सत्य बाहेर आलं ते ऐकून संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. आपल्यासमोर आलेल्या बातम्या आणि पीडित मुलीच्या आईने दिलेली माहिती याच्यामध्ये सत्य भलतंच निघालंय. त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं त्याचं सत्य अखेर बाहेर आलं. मालेगावच्या डोंगराळे गावामधील ही घटना. त्या गावामध्ये एका चिमुरडीवरती 24 वर्षीय नराधमाने तिच्यावरती अत्याचार करून तिची भयंकर पद्धतीने हत्या केली. या घडलेल्या घटनेमुळे फक्त मालेगावच नाही, संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठलाय. हजारो लोकांनी कोर्टामध्ये तोडफोड देखील केली. पण जेव्हा आज पीडित मुलीच्या आईची मुलाखत घेण्यात आली, त्या ठिकाणाचे 2 CCTV check करण्यात आले. त्यामधून अतिशय धक्कादायक असे पुरावे मिळालेत. रविवारच्या दिवशी नेमकं काय घडलं होतं, पीडित मुलीच्या आईने नेमकं कोणतं सत्य सांगितलंय, संपूर्ण गोष्टी आपण या व्हिडिओमधून पाहूया. त्या दिवशी जे घडलं होतं तो घटनाक्रम आहे तसाच होता, पण पीडित मुलीच्या आईने यामध्ये एक खळबळजनक गोष्ट सांगितली. नेमकं त्या दिवशी काय घडलं होतं आणि पीडित मुलीच्या आईने त्या दिवशी काय पाहिलं, त्यांची मुलाखत झाल्यावर त्यांनी नेमकं असं काय सांगितलं. 16 नोव्हेंबरचा दिवस होता. त्या दिवशी रविवार होता, सुट्टीचा दिवस. ती लहान चिमुरडी आपल्या घराच्या बाहेरच्या अंगणामध्येच खेळत होती, पण अचानक काही वेळाने तिथून ती बेपत्ता झाली. त्यानंतर पीडित मुलीच्या आईने तिचा शोध घ्यायला सुरुवात केली, पण मुलगी काही सापडली नाही. जेव्हा गावकऱ्यांनी शोध घेतला तेव्हा ती मुलगी मोबाईल टावरच्या जवळ असलेल्या झाडाझुडपामध्ये सापडली, तेही निर्वस्त्र अवस्थेत. पोलिसांनी त्या आरोपीला त्याच दिवशी ताब्यात घेतलं होतं आणि न्यायालयामध्ये देखील हजर केलं. जेव्हा कोर्टामध्ये त्याची सुनावणी झाली त्यामध्ये दोन धक्कादायक गोष्टी उघड झाल्या. पीडित मुलीच्या आईची जेव्हा आज मुलाखत झाली तेव्हा पीडित मुलीच्या आईने आणखीन कोणतं सत्य सांगितलंय, कोर्टामध्ये कोणत्या दोन गोष्टी उघड झाल्यात, त्यामुळे आणखीनच लोकांमध्ये या गोष्टीचा राग वाढत चाललाय. त्या दिवशी चिमुकलीसोबत नेमकं खरं काय घडलं होतं, हे प्रकरण कसं उघडीस आलं आणि आईची मुलाखत झाल्यानंतर आईने कोणतं सत्य सांगितले, 2 मिनिटात आपण लगेच जाणून घेऊ. एक लहान चिमुरडी जी तिच्या घराच्या अंगणाच्या बाहेर खेळत होती, अचानक ती घरापासून बेपत्ता झाली आणि जेव्हा सापडली तेही विचित्र अवस्थेमध्ये. तिला चॉकलेटचा आमिष दाखवून त्या आरोपीने तिला आपल्या घरी नेलं. त्यानंतर तिथे तिच्यावरती अत्याचार केले आणि अक्षरशः दगडाने ठेचून तिची हत्या केली. हा संपूर्ण घटनाक्रम आता त्या चिमुरडीच्या आईने सांगितलाय. एका आईला आपल्या मुलीसोबत त्या दिवशी काय घडलंय हे सांगताना किती वेदना आणि दुःख होत असेल याची आपण कोणी कल्पनाही करू शकत नाही. चिमुरडीची आई आज मुलाखत देताना म्हणाली, ती चिमुरडी 16 नोव्हेंबर त्या दिवशी रविवारचा दिवस होता. त्या दिवशीची घटना. घराच्या अंगणामध्ये खेळत होती. तुला कॅडबरी घेऊन देतो असं सांगून आरोपी आणि नराधम असणारा विजय खैरनार तिला आपल्यासोबत घेऊन गेला. ते त्यांनी त्या चिमुरडीला एका दुकानामध्ये कॅडबरी घेऊन दिली आणि त्या बहाण्याने तो तिला आपल्यासोबत घेऊन गेला. अगोदर तिच्यावरती निर्दयपणे अत्याचार केले. तो नराधम एवढ्यावरतीच थांबला नाही. आपलं पाप लपावं म्हणून त्यांनी त्या चिमुरडीची दगडाने ठेचून ठेचून निर्घृणपणे हत्या केली आणि ज्या ठिकाणी मोबाईलचं टावर आहे तेथील झाडाझुडपामध्ये तो मृतदेह निर्वस्त्र अवस्थेत फेकून दिला. या घटनाक्रमानंतरच पीडित मुलीच्या आईने जे सत्य सांगितलं ते वेगळंच होतं.
बराच वेळ होऊन गेला, चिमुरडी कुठं दिसत नाही म्हणून आईने तिचा शोधाशोध सुरू केला. ही बातमी गावामध्ये वाऱ्यासारखी पसरली. त्यामुळे गावकरी आणि तिचे आईवडील सर्वांनी मिळून अख्खं गाव पिंजून काढलं, पण त्या चिमुरडीचा काहीच पत्ता लागला नाही. तेव्हा त्या गल्लीमधील बारक्या मुलांनी सांगितलं, विजय खैरनार या मुलांनी त्या चिमुरडीला चॉकलेट घेऊन देतो म्हणून दुकानामध्ये घेऊन गेला होता. तेव्हा त्या चिमुरडीच्या आईवडिलांनी लगेचच नराधमाचं घर गाठलं. विजय खैरनार घरीच होता. चिमुरडीच्या आईवडिलांनी नराधम असणाऱ्या विजय खैरनारला विचारलं, तू दुपारी आमच्या चिमुरडीला चॉकलेट घेऊन दिलं होतं, त्यानंतर तिला कुठं सोडलं? तेव्हा तो नराधम अक्षरशः हे म्हणाला, मी तिला चॉकलेट घेऊन दुकानाच्या इथंच सोडलं, त्यानंतर मला माहीत नाही ती कुठं गेली. एवढंच नाही तर हा नराधम त्या चिमुरडीच्या आईवडिलासोबत तिला शोधण्याचा प्रयत्न करत होता. त्याने स्वतः त्या चिमुरडीवरती अत्याचार केले होते, तिची हत्या केली होती, तरी देखील तो त्या आईवडिलांबरोबर त्या चिमुरडीचा शोध घेत होता. कोर्टामध्ये जेव्हा त्याला सादर करण्यात आलं तेव्हा आणखीन एक धक्कादायक सत्य उघड झाले. पहिली गोष्ट तर या आरोपीला कोण वाचवण्याचा प्रयत्न करत होतं याबद्दल मंत्री दादा भुसे यांनी सांगितलं, DYSP त्या नराधमाला वाचवण्याचा का प्रयत्न करतोय? पोलीस कोठडी देण्याऐवजी न्यायालयीन कोठडी का मागतोय? कोर्टामध्ये जेव्हा त्याला हजर केलं तेव्हा कोर्टामध्ये त्याची सुनावणी झालीच नाही, कारण की कोर्टासमोर प्रचंड लोकांची गर्दी होती आणि लोकांच्या मनामध्ये राग होता. त्यामुळे त्याला कोर्टामध्ये सुनावणीला न नेता पोलिसांनी ही सर्व सुनावणी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारा पार पाडली. खरं तर आज कोर्टामध्ये त्याला शिक्षा सुनावणं गरजेचं होतं, पण कोर्टाने तसं न करता त्याला आणखीन 7 दिवस पोलीस कोठडी दिली. नेमकं असं का करण्यात आलं, त्याला शिक्षा का नाही दिली, याच्या पाठीमागे देखील काही कारणं आहेत. आपल्याला सर्वांना आठवतंय का, जेव्हा जेव्हा अशा घटना घडतात तेव्हा तेव्हा आरोपीला तात्काळ ताब्यात तर घेतलं जातं, पण त्याला तात्काळमध्ये कोणतीही शिक्षा मिळत नाही. फाशीची शिक्षा देणं हे पोलिसांच्या हातात नसतं किंवा कोर्टाच्या हातात नसतं. त्यासाठी सर्व पुरावे, सर्व साक्षीदार कोर्टासमोर हजर करावे लागतात. यामध्ये वर्षानुवर्षे निघून जातात, तरी देखील आरोपीला फाशीची शिक्षा होत नाही. ही कोर्टामध्ये तसंच काही घडलंय. कोर्टाच्या सुनावणीमध्ये घडलं असं, पीडित मुलीच्या बाजूनी सर्व वकील होते. त्या सर्व वकिलांनी ठाम निश्चय केला, त्या नराधमाचं कोणीही आरोपपत्र घेणार नाही. त्यानंतर कोर्टामध्ये सुनावणी चालू झाली. कोर्टामध्ये युक्तिवाद झाला. या आरोपीने चॉकलेटचा आमिष दाखवून त्या चिमुरडीला घेऊन गेला, तिच्यावरती अत्याचार केले आणि नंतर दगडाने ठेचून हत्या केली. हे सर्व ते नराधम असलेला विजय खैरनारने कबूल देखील केलंय. पोलिसांनी याच्यामध्ये काही पुरावे देखील मिळाले, पण तरी देखील कोर्टाने 7 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. कारण की एका बाजूला मंत्री असणारे, आमदार असणारे दादा भुसे यांनी लोकांसमोर म्हटलं, जो व्यक्ती DYSP पदावरती आहे तो अशा आरोपीला पोलीस कोठडी न मागता न्यायालयीन कोठडी का मागतो, जेणेकरून त्याला लगेच जामीन मिळेल. तो DYSP आरोपीला का वाचवण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्यावरती कोणाचा दबाव आहे? हाच युक्तिवाद कोर्टामध्ये महत्त्वाचा ठरला. पीडित मुलीच्या बाजूने लढणाऱ्या वकिलांनी सांगितलं, आम्हाला 7 दिवसाची पोलीस कोठडी या कारणासाठी हवी, जेणेकरून याच्यामध्ये आणखीन कोणी आहे का, या प्रकरणामध्ये आरोपी असणारा आणि नराधम विजय खैरनारला कोण वाचवण्याचा प्रयत्न करतोय.
याच्याबरोबर आणखीन कोणाचा सहभाग आहे का? ज्या दिवशी त्यांनी या चिमुरडीची निर्घृणपणे हत्या केली त्या दिवशी त्यांनी कोणतं हत्यार वापरलं होतं ते हत्यार देखील त्यांना शोधायचं आहे. त्याने गुन्हा तर कबूल केलाय, तरी देखील त्याला 7 दिवसाची कोठडी मागितली, कारण की या 7 दिवसामध्ये आणखीन सत्य बाहेर येईल. त्याला कोण वाचवण्याचा प्रयत्न करते, त्याच्याबरोबर आणखीन कोणी होतं का? त्याने जे हे भयंकर कृत्य केलं होतं त्याचं त्याने कारण सांगितलं होतं. पीडित मुलीच्या वडिलांचा त्याच्या मनामध्ये राग होता आणि त्या रागाचा बदला घेण्यासाठी त्यांनी हे सर्व कृत्य केलं. पण वकिलांचा दावा आहे, कोणताही व्यक्ती रागाच्या भरामध्ये अत्याचार करून तिची हत्या करणार नाही. एकतर त्या व्यक्तीची हत्या करल पण तिच्यावरती अत्याचार करणार नाही. त्यामुळं या नराधमाने जे काही सांगितलं त्यामध्ये किती सत्य आहे, याने केलेलं हे पहिलंच कृत्य होतं का, काही या अगोदरही त्यांनी कोणाबरोबर असं काही कृत्य केलंय? या सर्व गोष्टीचा उलगडा करण्यासाठी वकिलांनी विजय खैरनार आरोपीला आणखीन 7 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. आज मालेगावमधील एका चिमुरडीबरोबर असं कृत्य घडलं, उद्या दुसऱ्या जिल्ह्यामध्ये असं घडू शकतं. त्याचं उदाहरण म्हणजे गेल्या 2-3 महिन्या अगोदरच साताऱ्यामधील सासपाडे या गावामध्ये आर्या चव्हाण हिच्याबरोबरही अत्याचार करण्याचा प्रयत्न करून त्याची निर्घृणपणे हत्या केली होती. त्या प्रकरणातील आरोपीला अजूनही पोलीस कोठडीच आहे, त्याला कोणती शिक्षा सुनावण्यात आलेली नाही. त्यामुळं काही झालं तरी आता कायद्यामध्ये बदल करणं गरजेचं आहे. जेव्हा जेव्हा नराधम असे अत्याचार करतील त्यांना एक ठाऊक असतं, आपल्याला फार तर फार जेल होईल, त्या व्यतिरिक्त कोणतीही कडक शिक्षा होणार नाही. त्यामुळं अशा नराधमांची आणखीन जास्त हिंमत वाढते. जर आता या गोष्टी थांबवायच्या असेल तर जास्तीत जास्त 15 दिवस आणि 1 महिन्यामध्ये त्या आरोपीला योग्य ती कडक शिक्षा मिळायला हवी, तरच अशा घटना थांबतील.